गाव तालुक्यातील रायगाव शुगर रायगाव या कारखान्याने कराड तालुक्यातील शामगाव येथील शेतकऱ्यांचा ऊस गाळप केलेला जवळपास जानेवारीमध्ये हा ऊस गाळपायला आला परंतु अद्यापही या कारखान्या शेतकऱ्यांना एफ आर पीची पूर्ण रक्कम दिलेली नाही तीन हजार रुपये दर जाहीर केलेला होता त्यातील काही जणांना दीड हजार रुपये प्रति काही जणांनी एक हजार रुपये अशाप्रमाणे पेमेंट केलेलं आहे ऊस नियंत्रण कायद्याप्रमाणे खरंतर चौदा दिवसात पूर्ण उसगीत देणं कारखानदारांना बंधनकारक आहे परंतु अद्यापही गेले आठ महिने होऊन सुद्धा या कारखान्याने या शेतकऱ्यांना पैसे दिले नाही ना म्हणून आज आम्ही इथं निवेदन द्यायला आलेलो आहे जर येत्या दोन दिवसामध्ये या कारखान्याने या शेतकऱ्यांची दिलं दिली नाहीत तर या कारखान्यावर रेत क्रांती संघटनेच्या वतीनं मोठं आंदोलन उभं केलं जाईल त्याचबरोबर आज साखर आयुक्तांशी बोलणं झालेलं आहे साखर आयुक्तांनी आज माहिती घेऊन दोन दिवसात आर आर सीची कारवाई करण्यासंदर्भात शब्द दिलेला आहे आयुक्त साहेब त्यांच्या पद्धतीनं कारवाई करतीलच परंतु दो दोन दिवसामध्ये या कारखाने प्र कारखान्या प्रशासनानं या शेतकऱ्यांना जर बिल नाही दिलं तर मोठ्या प्रमाणात रेस क्रांती संघटना येथे आंदोलन करणार आहे